आता बापू विरोधकांना काही काम राहिलेलं नाही, काहीच काम राहिलेलं नाही, म्हणजे सगळीकडे निवांत आहे. त्यामुळे आता बघ तुला केलं नाही, मग तुला केलं नाही, मग तुला केलं काय, मग ह्या समाजाला दिलं नाही, त्या समाजाला दिलं नाही. मी जे पराभूत झाले होते त्यांना देणं माझं पहिलं कर्तव्य होतं. मी खोटं कुणाला सांगणार नाही. आज एका पेपरने बातमी 30-35 जणांना शब्द दिला, अजिबात दिलेला नाही. किती कॉप्ट आहेत आणि किती वर्ष आहेत ह्याचा हिशोब लावून सुहास बाबांनी शब्द दिला, लक्षात घ्या. एक्स्ट्रा शब्द कोणाला दिला नाही. आणि ज्याला ज्याला शब्द दिलाय ते प्रत्येक शब्द त्या माणसाचा मान सन्मान, त्या समाजाचा मान सन्मान राखून पूर्ण करणार आहे. त्यामुळे उगाच बाया काय पोस्ट टाकून होतं का असं काही? पोस्ट टाकून का आता ते हे झालंय. मी आपले सोशल मीडियाला माझी विनंती आहे, तुम्ही जरा कमी पडताय. परवा दिवशी पोस्ट टाकली की हनुमंतराव पाटील साहेबांचा फोटो काढला म्हणून. काढलाय का फोटो? अजिबात काढलेला नाही. हे सांगितलं पाहिजे आपण सोशल मीडियाला जाऊन सुद्धा. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पदभार स्वीकारण्यापूर्वी, अनिल भाऊंचा तिथं फोटो लावण्यापूर्वी जे पाठीमागचे फोटो जे फ्रेम ते फोटो माझ्यापाशी आहेत, तो फोटो टाका. असं होतं. आणि याच्यानंतर असं केलंय, हनुमंतराव पाटील साहेबांचा फोटो एकतर मॉर्फ केलाय त्यांनी, नसेल तर तुमच्याच काळात तुम्ही काढलाय हे जबाबदारीने मी सांगतो, लक्षात घ्या. मग तुम्ही काढला असेल तो फोटो, कारण हनुमंतराव पाटील साहेबांच्या पुतळ्याला लाइटिंग करा हा सुद्धा आदेश शिवना माझा होता. ज्यावेळेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पदभार स्वीकारणार होत्या, लाइटिंग करायचा निर्णय झाला, मी सांगितलं सगळ्या पुतळ्यांना करा. त्यांचा मला फोन आला अधिकाऱ्यांचा, सगळीकडे करू का? म्हणजे सगळीकडे करा, सगळीकडे करा. तुम्हाला म्हणलं नाव घेऊन सांगू का? सगळीकडे करा. त्यांना मी सांगितलं सुद्धा, म्हणजे सगळ्यात जास्त कोण कंटाळले होते तेच कंटाळले होते. त्यांनी सक्षमपणे सांभाळले होते. त्यांना हे अभिप्रेत नव्हतं की पुढची पिढी इथंपर्यंत येईल. त्यामुळे त्यांना पण लाईटिंग करा, कदाचित त्यांना पण आनंद आला असेल त्यांच्याही. त्यामुळं मी त्या कुचक्या भावनेचा, कुत्सित भावनेचा अजिबात नाही. उलट कोण कुचक्या भावनेचा आहे तुम्हाला गंमत सांगतो. मी जरा माहिती घ्यायला लागलोय. बाळासाहेब काका आमचे नगरसेवक असताना त्यांच्या काळामध्ये एका ह्याचं उद्घाटन झालं होतं.
आणि त्या प्लेटवरती बाळासाहेब काकांचं नाव होतं. त्यांनी काय केलं माहिती आहे का? त्यांचा या नव्या पिढीच्या राजकर्त्यांनी ते बाळासाहेब काकांचं नाव दिसू नये म्हणून ती खोडून काढली, त्याला डिझाईन तयार केली. राजकारणामध्ये गृहीत धरून कधी जायचं नसतं. त्यामुळं आज तुम्ही त्यांच्या ह्याच्यावर डिझाईन केल्या, उद्या जर आमच्या माणसाने तुमच्यावर डिझाईन केली तर वाईट वाटू नका. तुम्ही सांगितलंय म्हणजे माझे पैसे गेले चालतील, पण ती पाटी परत तयार करा आणि बाळासाहेब काकांचं नाव तिथे लागलं पाहिजे म्हणून मी परवा दिवशी सांगून टाकलं की असलं करायचं. त्यामुळं असं एवढ्या लहान छोट्या भूमिकेत न जाणारा कार्यकर्ता आहे मी, फार मोठं विजन ठेवून जाणारा कार्यकर्ता आहे. विजन सिटीत कार्यक्रम आहे आज. त्यामुळं असल्या भावना किंवा असला अपप्रचार करण्यापेक्षा मला असं वाटतं की चूक असेल तर तुम्ही आमची विरोधक पण चूक अवश्य दाखवून द्या, पण जर आम्ही चांगलं काम करत असेल आमच्या सगळे नगरसेवक तर त्यांच्या पाठीमागं तुम्हाला तिथे उभं राहावं लागेल, ती उभं राहण्याची भूमिका घ्यावी अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. फारसं बराच वेळ झाला. जेवणाचा कार्यक्रम आहे ना, सत्कार जेवण करा, आता काय हरकत नाही, आता मी त्यांच्या पद्धतीने चालेल. सत्कारचा कार्यक्रम आता होईल. तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. विजन सिटीला अपेक्षित असलेलं काम दोन्ही पूर्ण करून देतो आणि काय आवश्यकता असेल तर तेही पूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही पूर्ण करतो. धन्यवाद.